तुला छोटी लाकडं देतो, घेशील? उठ तिथनं, मागे हो, मागे हो, मागे हो, मोळी बांधून देतो तुला.
हाय, हॅलो, नमस्कार, मी शुभ्रा. कसे आहात सगळे? मजेत आहात ना? मस्त मजेत असलंच पाहिजे. तर तुम्हाला आता असं वाटत असेल की इकडे मागे सगळं जंगल आणि मी इकडे कशी? तर आत्ता आम्ही आलो आहे गावी. आत्ता म्हणजे म्हणण्यापेक्षा परवा आम्ही गावी आलो आहे. काल हळदी कुंकू मला गावी करायचं होतं, कारण की गेल्या वर्षी सुद्धा हळदी कुंकू गावाला केलं होतं. तर खूप असं छान सगळ्या अशा सवाष्णींचे पाय आपल्या घराला लागतात, ही खरंच खूप मोठी गोष्ट आहे. त्यामुळे हळदी कुंकू ऑल टाईम मस्त गावाला येऊन करायचं असं ठरवलं आहे. तर खूप छान असं हळदी कुंकू गावी केलं होतं. तर तुम्ही म्हणाल ते आमच्यासोबत शेअर का नाही केलं? तर प्रवास तर नाही शेअर केला. म्हटलं की ठीक आहे, आता मुंबई गोवा रोड सगळ्यांचा पाठ झाला आहे आणि परत परत तोच काय तुमच्यासोबत शेअर करायचा, त्यामुळे तो प्रवास तुमच्यासोबत मी शेअर नाही केला. आणि घरी आल्यानंतर एका दिवसात सगळं हळदी कुंकूची तयारी करायची म्हणजे एक मोठा टास्कच आहे असं म्हणू शकतो आपण, कारण की ते सगळं पटापट पटापट सगळं छान छान अशा सगळी मुंबईतून अर्धी तयारी केली होती. पण इथे आल्यानंतर तुम्हाला माहिती आहे आपल्या गावी मग कुठला कचरा काढू कुठला नको, घर सारवायचं आहे सगळं सगळं सगळं. पण ठीक आहे, आपली जर मनातून कठोर अशी इच्छा असेल तर देवसुद्धा, मी म्हणाले ना, खूप सारी ताकद देतो ती गोष्ट पूर्ण करण्यासाठी. तर तशा प्रकारे ती मस्त सगळा छान असा हळदी कुंकूचा छोटासा असा समारंभ छान साजरा झाला. आता त्याचे काही फोटोज आहेत ते मी तुमच्यासोबत शेअर करेन, म्हणजे तुम्ही बघू शकता, त्या गोष्टीचा पण आनंद घेऊ शकता. आणि मग म्हटलं की आता चला, आता दुसरा दिवस उजाडला आहे तर आज आपण व्हिडिओला छान अशी सुरुवात करूयात. तर मस्त हा आपला असा हा गावातला सुंदर असा परिसर. आणि मग बघायला आलो होतो ही लावलेली झाडं आपली काजूची किती मोठी झाली आहेत, काय झाली आहे, सुकली आहेत, काय झालंय. तर झाडं बऱ्यापैकी खूप छान आहे, सगळं मी दाखवते तुमच्यासोबत शेअर करते. चला बघा, ही लावलेली काजूची आपण झाडं खूप मस्त छान छान तग धरला त्यांनी. आपण गेल्या वेळेस त्यांना पाणी घालून गेलो होतो ना, तर सुंदर अशी झाली आहेत मस्त. आता आलोय तर पुन्हा एकदा आपण ह्यांना पाणी पण घालूयात. आणि एक झाड मात्र असं सुकल्यासारखं वाटतंय थोडं, काय झालं त्याला काही माहीत नाही, पण बघूया पाणी टाकून जर छान तग धरला तर चांगलं आहे. आणि मस्त हा आपल्या स्वर्गा सुखाचा आनंद घेण्याचा परिसर खूप छान वाटतं, एकदम शांतता, पक्ष्यांचा आवाज आणि खूप मस्त. आणि ऋषीला बघा उत्सुकता, काजू लागलेत की नाही, रतांबे लागलेत की नाही, असं सगळं ऋषीचं चालू आहे.
हे बघा मस्त. कुठे जातोयस तू? काय आणायला जातोयस ऋषी?
लाकडं.
लाकडं आणतोयस?
चल.
चालेल चालेल, जा हा लाकडं आण जा पता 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 पता. आणि रतांबे बघा छोटे छोटे अगदी लागलेत, लागतील आता हळूहळू होतील मोठे. काजूंचं दाखवते तुम्हाला. हे बघा मस्त मस्त छोटे छोटे असे काजू पण आलेत, पण अजून ते मोठे नाही झालेत, म्हणजे दिसत नाहीये. हे बघा भाजी करण्या इतके मोठे नाही झालेत अजून, म्हणजे भाजी त्याची करू नाही शकत आपण, असं आहे. आणि फणस आपण गेल्या वेळेस जाताना मुंबईतून मस्त मुंबईत जाताना फणस घेऊन गेलेलो ना छान मोठे मोठे भाजीसाठीचे. आता पण ते फणस आता झालेत मोठे. हे बघा छोटे छोटे फणस अजून लागतायत. असं सगळं आहे. आणि हे आपलं छोटंसं डुबकुलं असं मस्त घर आणि हा सगळा परिसर. मला आल्याबरोबर व्हिडिओ करायला नाही मिळाला तर एवढा सगळा हा परिसर साफ करायचा असतो ना, तर त्यामुळे शक्यच नाही झालं व्हिडिओ करणं. लाकडं पण बघा आपली आता थोडी उरली आहेत. मस्त चूल पेटवली आहे गरम गरम पाण्याची आंघोळ करण्यासाठी. आणि ह्या आपल्या चुलीवरती छान छान रेसिपी बघायला परत आवडणार असतील तर कमेंट करा. आणि ह्या माझ्या मागच्या चुलीवरती खरंच जर छान छान रेसिपी बघायच्या असतील अशी जर एक जरी कमेंट आली तरच मी रेसिपी दाखवणार आहे खूप छान अशी, नाहीतर अजिबात दाखवणार नाही आहे. मग मी समजून जाईल ह्यांना काही माझी <laughs> रेसिपी बघण्यात इंटरेस्ट नाही आहे असं. नाही नाही असं काही नाही आहे. बघू जसं जमेल तसे व्हिडिओ छान छान शेअर करणार आहे. जेवढे दिवस पुढचे गावी असू तेवढे दिवस मस्त एन्जॉयवाले सगळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. बाकी तो ओव्हरऑल खूप छान वाटतंय. आणि जे मुंबईतून मी केळीच्या पानाचं वाण आणलं होतं ना, तेच मी काल मस्त सगळी हळदी कुंकूच्या समारंभाला ते वाण दिलं होतं. खूप म्हणजे खूप सगळ्यांना आवडलं, एकदम मस्त छान झाला कार्यक्रम, एकदम सुंदर. आणि वारा पण मस्त सुटलाय. आणि काय जेवण करायचं आता ते सगळं डोक्यात चालू आहे, काय करायचं काय नाही. छान, मला तर फक्त या निसर्गाचा छान आनंद घ्यावा वाटतो, एवढं सुंदर वाटतंय खरंच मस्त. पक्ष्यांचे आवाज आणि शांतता. आणि माझा ऋषी बघा हा किती मदत करतोय मला. आणि हा बघा माझा ऋषी मस्त लाकडं घेऊन आलाय, स्वतःचं पाणी तापवण्यापुरती लाकडं आणली आहेत त्याने.
डोक्यावर घे, डोक्यावर घे,
<laughs> ऋषीचे पण काल छान छान फोटो काढले तर पाठवते तुम्हाला.
डोक्यावर घेऊन दाखव.
ऋषी डोक्यावर कशी घ्यायची असतात लाकडं दाखव ना.
डोक्यावर घेऊन दाखव. मगाशी घेतलेली.
नीट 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 दे ना त्याच्या नीट हातात.
नीट घे, नीट घे, चालून जातो, घेतो तो बरोबर.
अरे बापरे, मस्त रे. हा ठेव.
खाली वाया खाली नको.
माझे पप्पा आणि ऋषीचे पप्पा अशी मस्त ऋषीला इकडे झोपाळाची सेटिंग करून दिली.
लागणार ना पकडलं थोडे लागणार
आता काय मग मजाच आहे, निसर्गाच्या फक्त आनंदात मस्त झोका घेत
उचलता येईल ना.
थोडे थोडे द्या.
झोपायचंय. वाव मस्त रे ऋषी.
थांब जरा बाळा, पाय पाय वर कर.
नको राहू दे आता, तो मग नंतर सांगेल काढायला. खूप मोठा नाही, काही गार्डन आहे का?
रशी व्यवस्थित बसले ना.
पडेल, बाकी काय पडू दे. त्याला वाकडा तिकडे धावते.
ऋषीला आमच्या दुपारची झोप नाही, आलाय रियाकडे रितेशकडे खेळायला. आणि हा चैतन्य वाऱ्यासारखा फिरतोय बघ कसा.
पकडलं पकडलं.
थप्पा. ऋषीचं मांजरींबरोबर काल खेळून झालं आणि ही आता आहे दुसऱ्या दिवशीची सकाळ. शुभ सकाळ सगळ्यांना. बोला ऋषी. ऋषी इकडे तुटून पडलाय काजूंवरती. काजू आता नुकते नुकते लागले, हे बघा. मला दिसतात की नाही मला माहित नाही. अजून आतमध्ये म्हणजे तयार नाही झालेत ते. बघू ऋषी, दाखव तुझ्या हातातले. अरे ह्याचं काय झालं?
अरे चीक लागेल ऋषी, चल डिंक लागेल त्याचा.
ते आतमध्ये अजून तयार नाही झालेत, पण त्याला ते आत्ताच काढून हवेत.
चल ऋषी
असा हट्टी मुलगा आहे.
कुठला आवाज?
आणि मस्त झाडांना पाणी घालून घेतलंय बघा, छान.
ते माकडं सुचले ना, ते माकडं मारतच नाही ना वरून खाली.
थोडं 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 सगळ्यांना पाणी घातलंय. जसं जमेल तसं यायचं आणि ह्यांना पाणी घालायचं. बघा कॅमेरा माझा क्लिअर का होत नाही? जस्ट वेट. कॅमेरा क्लिअरच होत नव्हता म्हणून कट केलाय पुन्हा. 10 10:30 झालेत. म्हटलं आजचा कालचा असा सगळा व्लॉग मर्ज करूया आणि छानपैकी, कारण की काल मग संध्याकाळी काय आलो घरी, काळोखच झाला, घरचं जेवण वगैरे, पाणी तापवायचं होतं, अशा सगळ्या गोष्टी होत्या. हे बघा ऋषीने मस्त एवढे काजू काढलेत आमच्या.
छान वारा सुटलाय आधी मुळात मस्त. आणि आज आहे रविवार आणि आज आहे मस्त असा रविवार. आता गावी आल्यावरती रविवार म्हणजे तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे देवरुखचा आठवडी बाजार. तर असा विचार करते की आता तसं तर ही 2 दिवसांनी मुंबईला जायचं आहे, पुन्हा बाजारातून अशी भरपूर काही खरेदी करून नाही यायचं आहे, कारण की पण तो म्हणजे देवरुखचा बाजार खास फिरण्यासाठी आणि तुम्हाला दाखवण्यासाठी बाजारात जाऊन येणार आहे आज. म्हटलं की चला एक मस्त स्टार्ट टू एंड फेरी मारली का छान वाटतं, असं गावी आल्यासारखं वाटतं, बाजारात गेलं की छान वाटतं. त्यामुळे मस्त बाजारात जाऊन येऊया एक अशी छान फेरी मारून. इथे छान चिमणीचं घरटं केलंय बघा, पक्षाचं घरटं आहे, चिमणीचंच असेल, I don't know. चला तर मस्त आता देवरुखला बाजारात जायची छान छान तयारी करून आता निघणार आहोत. तर मला असं वाटतंय की स्टार्ट टू एंड हा व्लॉग भरपूर मोठा असा होईल, तर मी देवरुखच्या बाजाराचा मस्त असा एक सेपरेट व्हिडिओ बनवेन. बाजारामधली खरेदी म्हणा किंवा बाजारातली छान अशी एकदम सफर म्हणा, त्याचा एकदम छोटासा सेपरेट व्हिडिओ बनवेन. मग आजचा हा व्हिडिओ आता मी इथे स्टॉप करते. स्टार्ट टू एंड व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि थंबनेल वाचून तुम्हाला कळलंच असेल, मस्त गावातला पहिला दिवस, भरपूर दिवसांनी गावी आलोय तर एकदम छान वाटतंय. जसं मला छान वाटतं तसं तुम्हालाही नक्कीच माझे गावचे व्हिडिओ बघून छान वाटत असेल. आणि मी सांगितल्याप्रमाणे रेसिपीची जर एखादी कमेंट आली तरच मी बनवणार आहे रेसिपी, नाही तर बनवणार नाही आहे अजिबात. मी समजून जाणार आहे की तुम्हाला माझी रेसिपी वगैरे बघण्यात काही इंटरेस्ट नाही म्हणून. <laughs> कमेंट केली तर एखादी छान रेसिपी बनवून दाखवेन, नाही तर अजिबात नाही. चला तर मग आता भेटूया आपण नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या. बाय.